सप्टेंबर 17 ऑक्टोबरची बीडची सभा ही प्रचंड अशी लाखोंची सभा होणार आहे आणि खरं तर जरांगे शाहीच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर करोडोची सभा होणार आहे. त्यामुळं या अनेक मराठवाड्यातून खूप स्वयंस्फूर्तीने लोक त्या सभेकडे येणार आहेत. ह्या सभा राज्य सरकारसाठी, राज्य सरकारला हा इशारा आहे, कारण राज्य सरकारने 2 सप्टेंबरचा काळा GR काढून ओबीसींचं राजकीय अस्तित्व संपवलंय. त्यामुळे आता ओबीसी एकवटलाय. आदरणीय भुजबळ साहेब असतील, आदरणीय विजय वडेट्टीवार साहेब असतील, आमच्यासोबत बाळासाहेब आंबेडकर सुद्धा आहेत, धनंजय मुंडे आहेत, सगळे ओबीसी नेते असतील आमच्यासोबत, बाळासाहेबांची ताकद आमच्यासोबत आहे म्हटल्यानंतर आम्ही खूप संख्येनं मोठे आहोत आणि हे राज्य सरकारला परवडणार नाही. त्यामुळे राज्य सरकारला आमची उद्याच्या मेळाव्यातून सुद्धा तीच मागणी की हा 2 सप्टेंबरचा काळा GR तात्काळ रद्द करावा, अन्यथा आमचे मोर्चे मेळावे तर सुरू राहणार आहेत. 29 तारखेला नांदेडला सुद्धा प्रचंड मोठी सभा होणार आहे, चंद्रपूर आहे, सगळीकडे आमच्या आता जिल्ह्या जिल्ह्यात मोठमोठ्या सभा आम्ही करणार आहोत. कारण या राज्य सरकारला जर झुंडीचा आवाज कळत असेल आणि जर 9% लोक जर मुंबईत जाऊन झुंडशाही निर्माण करून जर चुकीचं आरक्षण ओबीसीमध्ये चुकीच्या माध्यम दादागिरी करून ओबीसीमध्ये घुसखोरी करत असतील तर या राज्यामध्ये ओबीसी 54-55% तो सुद्धा शांत बसणार नाही. ठीक आहे, आमचा ओबीसी गरीब आहे, परंतु आम्हाला पाय आहेत, आम्ही पायी सुद्धा मुंबईला जाऊ शकतो. परंतु हे मोर्चे आम्ही जिल्ह्या जिल्ह्यात करून जनजागृती करून आम्ही मुंबई गाठणार आहोत आणि राज्य सरकारचं नाक दाबून तोंड उघडण्याचं काम करणार आहोत. आणि हा काळा GR 2 सप्टेंबरचा काळा GR रद्द झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत. आमची न्यायालयीन लढाई सुद्धा सुरू आहे आणि रस्त्यावरील लढाई सुद्धा कायम सुरू राहील. जोपर्यंत काळा GR रद्द होत नाही तोपर्यंत आमची लढाई कंटिन्यू सुरू राहील.
मंत्री भुजबळांचा राजीनामा मागण्यात येतो आहे, कसं पाहता?
हे बघा, राजीनामा मागण्याचा कुठल्या भुरट्यांना अधिकार नसतो, कारण की उठलं कुणाचं काही बोलायचं, मग जरांगेच्या मंचावर अनेक मराठा मंत्री तिथं लोटांगण घालण्याचं काम करतात, तिथं मुजरा करण्याचं काम करतात, कुर्मीसात करण्याचं काम करतात. मग त्या जरांगेच्या मंचावर गेलेल्या किती मंत्र्याचे राजीनामे यांनी मागितले, किती मंत्र्याचे राजीनामे घेतले. म्हणजे तुम्हाला फक्त भुजबळ दिसतात, वडेट्टीवार दिसतात, मुंडे बंधू भगिनी दिसतात. म्हणजे फक्त ओबीसीनं आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी बोलले की त्याला टार्गेट केलं जातं. आणि तुम्ही काही करायचं म्हणजे तुम्ही डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानावर चालत नाहीत, तुम्ही निजामाच्या गॅजेटवर चालतात, निजामाच्या संविधानावर चालतात आणि निजामाच्या विचाराचे, त्यामुळं ही अशी वृत्ती यांची आहे. तुम्ही जर बाबासाहेब मानले तर प्रत्येकाला आपले आरक्षण टिकवण्यासाठी, कोणाला आरक्षण मागण्यासाठी आणि प्रत्येकाला आपले हक्क अधिकार मागण्यासाठी मोर्चे मेळावे करण्याचा अधिकार आहे. आणि त्याचप्रमाणे भुजबळ साहेब हा मोर्चा ओबीसी समाजाचे ते नेते आहेत, अनेक वर्षापासून ओबीसी समाजासाठी त्यांचा लढा आहे. त्याचप्रमाणे ते आता ओबीसीचं राजकीय अस्तित्व धोक्यात आहे. या राज्य सरकारनं देवेंद्र फडणवीस साहेबांनी ओबीसी आमचा DNA म्हटले आणि राज्य सरकारने आमच्या ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसला, त्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल आणि ओबीसीचं राजकीय भवितव्य टिकवण्यासाठी आम्हाला आमची ताकद दाखवावी लागेल.